बटाट्याचे मस्त कुरकुरीत वेफर्स खायला कोणाकोणाला आवडतात? एकदा का हे वेफर्स घरी बनवून ठेवले की मग काय, इच्छा झाली की लगेच तळून खाण्यासाठी तयार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं kirtisrecipe चॅनलमध्ये. आज मी वाळवणाचे बटाट्याचे वेफर्स कसे बनवून ठेवायचे ते बनवून दाखवणार आहे. रेसिपी दरवेळेस सारखी खूपच सोपी आहे. अगदी झटकीपट हे वेफर्स बनवू शकतात. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, अजिबात स्किप करू नका. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी kirtisrecipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. वेफर्स करण्यासाठी खास मोठे मोठे बटाटे बाजारात मिळतात. बटाटे विकत घेताना एक काळजी मात्र अवश्य घ्या. ज्या बटाट्याची साल तुकतुकीत असते ते बटाटे शक्यतो घेऊ नका, कारण ते आतून पिवळसर आणि काहीशी काहीशी चिकटही असतात. या उलट ज्याची साल काहीशी खरबरीत असते असे बटाटे वेफर्स किंवा किससाठी घ्यावेत. इथं बटाटे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. धुवून घेतल्यानंतर आता त्याचं आपल्याला काय करायचं, सोलणीने वरचं साल्ट काढून घ्यायचं आहे. आणि वेफर्स करताना शक्यतो बटाटे मोठे मोठेच निवडून घ्यावेत. आता व्हिडिओमध्ये जसं दाखवलं आहे तसं आपल्याला बटाट्याचं पूर्ण साल्ट काढून घ्यायचं आहे. वरचे म्हणजे जे साल्ट आहे तर ते आपल्याला सोलणीने काढून घ्यायचं आहे. आणि साल्ट काढलेले बटाटे लगेच तुम्ही पाण्यात देखील ठेवू शकतात. आता इथं मी पटपट पूर्ण बटाट्याचं साल्ट काढून घेते. मी बटाटे धुवून घ्यायच्या अगोदर जवळपास 1 ते 1.5 तास पाण्यामध्ये ठेवले होते, त्यामुळे बटाट्याचं साल्ट काढून मी पाण्यात ठेवलेले नाहीत. तर बटाट्याचं पूर्ण साल्ट काढलं की मी लगेच सगळे बटाटे पाण्यामध्ये ठेवणार आहे. तर चला आता मी पूर्ण बटाट्याचं साल्ट काढून घेते.
जर तुम्ही आणखीही kirtisrecipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका. आता इथं आपल्या सर्व बटाट्यांचं साल्ट काढून झालेलं आहे आणि त्याचं बघा हे साल्ट निघलेलं आहे. तर आता आपल्याला हे साल्ट काढलेले जे बटाटे आहेत तर ते लगेच आपल्याला एका पातेल्यात किंवा टोपल्यात पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. बघा आता हे बटाटे मी पूर्ण पाण्यामध्ये टाकून नंतर एका ताटामध्ये काढून घेतले आणि इथे जी आपली रोजची घरची जी खिसणी आहे तर रोजच्या वापरातलीच, तर त्यानेच मी चिप्स आज बनवून दाखवणार आहे. तर त्याने थोडेसे जाडसर येतात पण काही हरकत नाही, ठीक आहेत. तर पाहू शकतात जास्त पण जाड नाहीत आणि जास्त पण असे पातळ नाहीत. तर बाजारामध्ये चिप्स करण्याची सेपरेट खिसणी भेटते, तर त्याने एकदम असे पातळ चिप्स पडतात. तर माझ्याकडे ही जी रोजची घरची आहे तर त्याच खिसणीने मी आज तुम्हाला वेफर्स बनवून दाखवत आहे. आणि हे वेफर्स बनवत असताना आपल्याला काय करायचं आहे, दोन ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते वेफर्स बनवत असताना त्याच ताटामध्ये आपल्याला खाली पाणी घ्यायचं आहे ताट भरून. कारण कसं जे आपण वेफर्स बनवत आहोत तर ते वेफर्स पूर्ण पाण्यामध्येच बुडले पाहिजेत. आणि तुम्हाला दिसत असेल की मी दुसऱ्या ताटात पण पाणी घेतलेलं आहे का, कारण कसं या ताटामधले जे वेफर्स बनवलेले आहेत तर ते मी लगेच त्या पाण्यामध्ये काढून टाकणार आहे. कारण कसं बटाट्याचं जे स्टार्च असतं ते निघतं, तर ते स्टार्च बटाट्याचं जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण चिप्स किंवा वेफर्स हे बनवून झाले ना की त्याचं स्टार्च जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे आहेत. आपल्याला जवळपास 4 ते 5 वेळा किंवा 5 ते 6 वेळा म्हटलं तरी जोपर्यंत म्हणजे स्टार्च निघत नाही, पाणी खराब जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे आहेत. आता इथं पाहू शकतात इथं आपले पूर्ण वेफर्स बनवून झालेले आहेत. आता या ताटामधले वेफर्स मी दुसऱ्या ताटामध्ये किंवा टोपल्यात काढून घेते आणि त्याच्यात पण पाणी आहे. असं करत करत मी जवळपास 5 ते 6 वेळा हे वेफर्स धुवून घेणार आहे. म्हणजे कसं बटाट्यामध्ये जे स्टार्च असतं तर ते पूर्ण पाण्यामध्ये निघल्या जातं आणि आपले वेफर्स एकदम असे पांढरे शुभ्र, तळल्यानंतर पांढरे शुभ्र होतात.
आणि आज मी वेफर्स बनवत असताना वेफर्समध्ये कसलंच मी तुरटी बिलकुल वापरणार नाही, तरी सुद्धा आपले वेफर्स एकदम पांढरे शुभ्र बनणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आता इथं पाहू शकतात बघा, या पाण्यामध्ये स्टार्च भरपूर असं दिसत आहे, म्हणजे पाणी खूप खराब दिसत आहे. जवळपास मी 5 ते 6 वेळा पाण्याने काय केलं, या ताटामध्ये धुवून घेतले, परत दुसऱ्या ताटामध्ये चांगलं पाणी घेतलं, परत त्यातले धुवून या ताटामध्ये, असं मी 5 ते 6 वेळा हे वेफर्स धुवून घेतलेले आहेत. आता इथं तुम्हाला दिसत असेल एकदम असं नितळ पाणी या ताटामध्ये तुम्हाला दिसत असेल, तर मी तुम्हाला दाखवते. आता हे जवळपास 6 वेळा मी या ताटामध्ये पाणी घेतलं, 6 वेळा हे वेफर्स धुवून घेतले. तर बघा पाणी एकदम असं नितळ पांढरं शुभ्र असं दिसत आहे, याच्यामध्ये बिलकुल स्टार्च राहिलेले नाहीत. तर आता हे वेफर्स आपल्याला लगेच उकडण्यासाठी घ्यायचे आहेत. तर तुम्हाला पाणी पाहू शकतात, एकदम असं नितळ पाणी इथं ताटामध्ये राहिलेलं आहे. तर जोपर्यंत असं पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे वेफर्स धुवून घ्यायचे असतात. आता लगेच बघा इकडं मी गॅस सुरू केलेला आहे आणि गॅसवर मोठं असं पातेलं ठेवलेलं आहे, कारण कसं आपल्याला वेफर्स हे उकडून घ्यायचे आहेत. तर वेफर्स हे उकडत असताना ते पूर्ण त्या पातेल्यामध्ये पाण्यामध्ये बुडले पाहिजेत, त्याच्यासाठी आपल्याला वेफर्स उकडण्यासाठी मोठं पातेलं घ्यायचं आहे. आता इथं पाहू शकतात मी अजिबात या पाण्यामध्ये तुरटीचा खडा अजिबात घालणार नाही. आता बघा गॅस मी फुल केलेला आहे आणि पाण्याला थोडीशी अशी उकळी अशी म्हणजे बुडबुडे यायला, बुडबुडे दिसले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ पाण्यामध्ये घातलं, परत चमच्याने ढवळून घेतलं आणि पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला या पाण्यामध्ये हे वेफर्स उकडायला घालायचे आहेत, उकडण्यासाठी या पाण्यामध्ये सोडायचे आहेत. आता मी या ताटामध्ये जेवढे वेफर्स आहेत तेवढे वेफर्स मी एकदाच या पातेल्यामध्ये उकडायला ठेवणार आहे, कारण कसं पातेलं मोठं आहे आणि पूर्ण असे एकदाच उकडून घेणार आहे. जर तुमचे वेफर्स जास्त असतील आणि जर पातेलं छोटं असेल तर तुम्ही 2 वेळा हे वेफर्स उकडून घेतले तरी सुद्धा चालेल.
जर तुम्ही उडीद डाळीचे पापड रेसिपी जर पाहिली नसेल तर प्लीज एकदा पहा. या अगोदरची रेसिपी मी उडीद डाळीचे पापड अगदी गावाकडच्या पद्धतीने, त्याच्यामध्ये कसलाही मसाला न टाकता अगदी लिज्जतदारपणे कसे पापड बनवले जातात, तर अगदी विकतच्या पापडापेक्षाही खूपच टेस्टी आणि चविष्ट लागतात. तर ती रेसिपी जर तुम्ही आणखीही पाहिली नसेल तर प्लीज एकदा जाऊन ती रेसिपी पहा. आता बघा, पाण्यामध्ये वेफर्स उकडायला घातले की आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येकी 2-2 मिनिटाला आपल्याला चमच्याने किंवा झाऱ्याने ते हलवत राहायचं आहे. कारण कसं म्हणजे सर्व वेफर्स हे एकसारखे उकडले जातील आणि जास्त कच्चे पण ठेवायचे नाही आणि जास्त पण शिजवून द्यायचे नाहीत. कारण कसं जर जास्त शिजले तर त्याचा गाळ होईल, ते आपल्याला वाळू घालायला येणार नाहीत. आणि जर जास्तच कच्चे राहिले तर मग ते सुकल्यानंतर वाळल्यानंतर ते काळे पडतील आणि तळल्यानंतर ते एकदम असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे लागणार नाहीत. तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे ट्रिक्स मी सांगणार आहे की वेफर्स कसे उकडून घ्यायचे आणि उकडलेले आहेत की नाही हे कसे समजायचे ते. आता इथं पाहू शकतात बघा, आता मी 2 ते 3 वेळा वेफर्स हातामध्ये एक घेऊन पाहिलं, त्याच्यामध्ये नख टोचून तर ते थोडंसं कच्चे वाटले मला, तर परत मी 2-2 मिनिट शिजवून घेतले. आणि वेफर्स उकडायला ठेवताना बघा पूर्ण पाण्यामध्ये हे वेफर्स बुडलेले आहेत. आता मी सर्वात महत्त्वाची ट्रिक्स तुम्हाला इथं सांगणार आहे की आपले वेफर्स कसे ओळखायचे शिजले की नाही. तर बघा काय करायचं, एक वेफर्स घ्यायचा आणि यातून असा दुमडायचा, तो पटकन असा मोडला जातो. जर वेफर्स चांगले जर उकडले असतील तर समजायचं तो असा दाबला की पटकन मधून असा तुकडा पडतो आणि असा बोटावर दाबला की पटकन असा तो शिजल्यासारखा होतो, म्हणजे असा त्याचे तुकडे पडतात. तर मग समजायचं की आपले वेफर्स छान असे उकडलेले आहेत, वाळू घालण्यासाठी तयार झालेले आहेत. तर मी गॅस बंद केला आणि मोठ्या झारीने काय करायचं, हे वेफर्स मधलं पाणी जे आहे तर ते नितळून आपल्याला काय करायचं, एका ताटामध्ये किंवा जर तुमच्याकडे स्टीलची मोठी चाळणी असेल तर चाळणीमध्ये हे वेफर्स आपल्याला उकडलेले काढून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पाणी अजिबात ठेवायचं नाही आणि शक्यतो हे वेफर्स उकडलेले काढण्यासाठी आपल्याला मोठं ताट हवं आहे, कारण कसं गरमीत म्हणजे त्या वाफेत परत ते जास्त उकडले जातात, त्याच्यामुळे थोडंसं पसरट भांडं घ्यायचं आहे, मोठं टोपलं किंवा ताट. आणि इथं बघा मी हॉलमध्येच काय केलेलं आहे, एक सुती धोतर आतरलेला आहे, फॅन चालू केलेला आहे आणि पटपट आता मी हे वेफर्स काय करणार आहे, घरामध्येच फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे. तर आता हे पटपट काय करायचे आपल्याला सुकायला घालायचे आहेत. तर आता मी इथं बघा घरातच हे सुकायला घालत आहे. जर तुमच्याकडे पॉलिथिनचा मोठा जर कागद असेल तर तुम्ही त्याच्यावर सुद्धा हे वेफर्स सुकू घालू शकतात आणि फॅनच्या हवेला अगदी 2 तासामध्ये हे वेफर्स कडकडीत असे सुकले जातात, वाळले जातात आणि दुसऱ्या दिवशी उन्हाला फक्त आपल्याला अर्धा एक तास उन्हाला थोडेसे टोपल्यात किंवा ताटात ठेवायचे आणि मस्त मग हे वर्षभर हे टिकून राहतात. अगदी त्याला कसली जाळी वगैरे लागत नाही, लाल पडत नाहीत, काही नाही. आता हे मी घरातच सुकवून घेणार आहे आणि नंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये 1 ते 1.5 तास किंवा अर्धा पाऊण तास उन्हामध्ये थोडेसे घालायचे आणि एका बंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. आता इथं माझे पूर्ण वेफर्स वाळू घालून झालेले आहेत. तर पाहू शकतात इथं मी पूर्ण वेफर्स वाळू घातलेले आहेत आणि फॅनची स्पीड मी जास्त केलेली आहे. तर पाहू शकतात बघा एकदम असे पांढरे शुभ्र इथं वेफर्स आपले मस्त झालेले आहेत आणि इथं वेफर्स आपले वाळलेले आहेत. तर इथं मी एका ताटामध्ये भरून आणलेले आहेत. तर पाहू शकतात वाळल्यावर अगदी पातळ आणि पांढरे शुभ्र असे हे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तर याच्यामध्ये मी कसलीही तुरटी वापरलेली नाही. आता तुम्हाला मी हे वेफर्स लगेच तळून पण दाखवणार आहे की तळल्यानंतर सुद्धा किती पांढरे शुभ्र असे आपले हे वेफर्स उठतात आणि तळताना असे फुगले जातात, तो फुलले जातात. तर चला मग इकडे गॅस सुरू केलेला आहे आणि कढईमध्ये आता आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल आपल्याला गरम झाल्यानंतर याच्यामध्ये वेफर्स तळण्यासाठी सोडायचे आहेत. तर इथं तेल आपलं गरम झालेलं आहे आणि सुरुवातीला तेल गरम झालेलं आहे की नाही हे ओळखण्यासाठी एक वेफर्स मी तेलामध्ये सोडला आणि तो पटकन तळल्या गेला. तर समजायचं की आपलं तेल चांगलं हे वेफर्स तळण्यासाठी गरम झालेलं आहे. तर नंतर लगेच त्याच्यामध्ये मी थोडेसे 5-6 वेफर्स सोडले तर ते पटकन तळल्या जातात. तर पाहू शकतात किती पांढरे शुभ्र असे फुललेले आहेत हे आपले वेफर्स. तर आहे की नाही सोपी रेसिपी, अगदी मार्केटमध्ये जसे वेफर्स भेटतात तर त्याच्यापेक्षाही खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट. तुम्ही घरच्या घरी हे वेफर्स एकदा नक्की बनवून बघा.
खायला खूपच टेस्टी लागतात आणि या पद्धतीने तुम्ही एकदा हे वेफर्स बनवून ठेवा. अगदी वर्षभर तुम्ही कधीही इच्छा झाली की पटकन लगेच तुम्ही हे वेफर्स तळून खाऊ शकतात. आणि तळल्यानंतर झाऱ्यामध्ये काय करायचं, ते आपल्याला असे हलवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये तेल अजिबात राहणार नाही. आणि ह्या वेफर्समध्ये बिलकुल तेल राहत नाही, जास्त तेलकट होत नाही. तर मी या रेसिपीमध्ये काही महत्त्वाच्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, टिप्स सांगितलेल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करा. आणि याच पद्धतीने तुम्ही वर्षभर टिकणारे वाळवणातील बटाट्याचे वेफर्स एकदा नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि जर तुम्ही kirtisrecipe या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचे. तर बाय सर्वांना.